ही विचारते जॅक देणं, टामी देणं, हसतेत माझ्यावर. आता राणा पाटील 4 कोटीची गाडी वापरते, त्याच्यात खिळा बी घुसला तर पंक्चर होत नाही पाटील. मग ती पंक्चर नाही होत झाल्यावर आता त्याला कळणार आहे का जॅकची किंमत काय असते ती? अरे मी मला स्वतःला भाग्यवान समजतो की कुठलीही अडचण पडली तरी सामान्य जनतेमध्ये मी विश्वास निर्माण केला की तुमचा खासदार तुमची अडचण सोडवेल. मला वाटतं हे माझं मोठेपण आहे. आता बरेच दिवस झालं पाटील कुटुंबाच्या घरातल्या व्यक्तीला उमेदवारी मिळाली आणि ती महिलेला मिळाली, महिलेला मिळाली म्हणून महिलांची सहानुभूती गोळा करायला चालू आहे. मला आपल्याला विचारायचंय की ज्या बहिणीला मी रक्ताची आवश्यकता डिलिव्हरीसाठी होती त्या बहिणीला 2 बाटल्या रक्त पुरवलं असेल, ती माझी बहीण मला कधी आयुष्यात विसरू शकेल का? ते काम सुद्धा माझ्या एका फोनवरच झालं. अजून एक उदाहरण मला द्यायचंय. माझी एक बहीण नीटची परीक्षा देण्यासाठी पहाटे निघाली होती, पुण्याला तिची परीक्षा होती. त्या बिचाऱ्या ताईचा मला सकाळी 3:30 वाजता फोन आला. म्हणली, दादा माझी एसटी खराब झाली आहे, मला नीटची परीक्षा द्यायची आहे, पण मी तिथं वेळेत पोहोचू शकत नाही, माझ्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, जर मी तिथं वेळेत नाही पोहोचले तर माझं 1 वर्ष त्या ठिकाणी वाया जात आहे. बांधवांनो, सकाळी 3:30 वाजता जर त्या बहिणीला माझी आठवण होत असेल, मी त्याच वेळेस त्या ताईला म्हणलं, तू काळजी करू नको, मोहोळमधनं त्या ठिकाणी कचरे म्हणून आमचे माजी आमदार राहुल भैया मोठे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांचे साडू आहेत, त्यांना विनंती केली आणि एक 4 चाकी गाडी त्या माझ्या बहिणीला उपलब्ध करून दिली. वेळेत ती बहीण माझी परीक्षेला पोहोचली. मला सांगा, ती माझी बहीण ह्या आयुष्यात तरी मला कधी विसरू शकेल का? सामान्य लोकांची सामान्य कामं असते, पण ही मोठ्या बंगल्यात राहणाऱ्या, 4 कोटीच्या गाड्यात फिरणाऱ्या आणि हॉटेल ताजमहलला राहणाऱ्या पाटील पद्मसिंह पाटील कुटुंबाला काय कळणार? ते कळू जाणं फक्त ह्या ओमराजेला. आणि खात्रीनं सांगतो तुम्हाला, माझी भीती कुणामुळे वाटायला लागली? माझ्यामुळे नाही, या जनतेच्या संपर्कात जी मी अखंड 5 वर्ष घातली त्या संपर्काची भीती तुम्हाला वाटायला लागली.